मैं तुम्हारे लिए अपनी जान दे भी सकता हूँ और किसी की जान ले भी सकता हूँ. पण आता तुम्ही म्हणाल ह्या नुसत्या झाल्या बोलायच्या बाता, प्रॅक्टिकल लाईफ मध्ये असं कुठं असते वे? पण मंडळी तुम्हाला एक सांगू का, आजकाल ना कोण कवा कुठल्या गोष्टीवरनं काय करेल याची अजिबात गॅरंटी नाही. आणि त्यात बी विषय बाईचा आणि प्रेमाचा असेल तर विचारूच नका. नाद चालत्याल, पण यो बाईचा नाद म्हणजे लय बेकार असं म्हणतात ना, ती उगाच नाही. ही बाई तुम्हाला मातीत घालू बी शकती आणि तुम्हाला आबाळ एवढ्या उंचीवर बी नेऊ शकते. एवढी ताकद असते एका बाईमध्ये. आता तुम्हाला वाटेल मी हे सगळं उपहासात्मक बोलतोय, पण तसं अजिबात नाही. ही 100% खरी गोष्ट आहे आणि ती तुम्हाला मान्य करावीच लागेल. पण आज हे सगळं बाईचं रामायण गाण्याचा विषय काय तर ऐका. बिहारमधल्या एका शाळेतल्या एकाच मॅडमवर त्याच शाळेतल्या मास्तराचा आणि मुख्याध्यापकाचा जीव जडला. मुख्याध्यापक ती माझीच म्हणून हटून बसला होता, तर दुसऱ्या बाजूला तो शिक्षक सुद्धा ती माझीच म्हणून हट्ट धरून बसला होता. त्यामुळे संतापलेल्या मुख्याध्यापकानं 50,000ची सुपारी देत थेट त्या शिक्षकाचा खूनच केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आता कळलं का हे सगळं मी का म्हणून सांगत होतो? चला तर मग बघूयात नेमकं काय कांड घडलंय बिहारमध्ये, ज्यामध्ये खुद्द शाळेचे शिक्षक सामील आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, जानेवारीच्या 28 तारखेला ही हत्येची घटना घडली. बिहारच्या दरभंगा जिल्ह्यातील कुशेश्वर स्थान इथे एक शाळा आहे, अदलपूर उच्च माध्यमिक शाळा, आणि याच शाळेत हा सगळा प्रकार घडल्याचं पाहण्यात आलंय. या शाळेत शिकवणारे शिक्षक रामाश्रय यादव यांची लव्ह ट्रँगल मधून हत्या करण्यात आली होती. पण हा लव्ह ट्रँगल पण खूप इंटरेस्टिंग आहे बरं का. आता ते कसं तर ऐका. या शाळेचे मुख्याध्यापक असणारे रामचंद्र पासवान आणि येथील शिक्षक असणारे रामाश्रय यादव यांचा त्यांच्याच शाळेत शिकवणाऱ्या मॅडमवर जीव जडला. आता जीव जडला म्हटल्यावर दोघं बिगडी त्या मॅडमवर तटून बसले. मुख्याध्यापक म्हणे ती माझी आहे, तर तो शिक्षक म्हणे ती माझी आहे. त्यामुळे मॅडममुळं दोघांच्यात खुन्नस तयार झाली. मग काय, मुख्याध्यापकांनी थेट शिक्षकाला जीव मारण्याची सुपारी देऊन त्याची थेट हत्याच करून टाकली. पण अखेर त्या प्रकरणातील आरोपी मुकेश यादवला कुशेश्वर स्थान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कचरुकी पुलाजवळ अटक करण्यात आली. 28 जानेवारी रोजी याच मुकेशनं रामाश्रय यादव या शिक्षकाची गोळ्या जाळून हत्या केली होती. ते शिक्षक बुलेटनं प्राथमिक शाळा आदलपूर इथे जात होते. त्यांच्यासोबत त्या महिला शिक्षिका सुद्धा होत्या. सध्या अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये शाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र पासवान यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून 2 देशी बनावटीची पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसं जप्त केले आहेत. चौकशीत आरोपीनं पोलिसांना सांगितलं की रामाश्रय यादव यांचा या शाळेतील एका शिक्षिकेशी प्रेमसंबंध होते. याला मुख्याध्यापक रामचंद्र पासवान विरोध करत होते. किंबहुना खुद्द मुख्याध्यापकांनाही त्या महिला शिक्षिका आवडत होत्या. त्यामुळे मुख्याध्यापकांनी रामाश्रय यादवला त्यांच्या मार्गातून हटवण्याची योजना केली. या हत्येची सुपारी हिरा यादव आणि इतर हल्लेखोरांसह मुख्याध्यापकांनी दिली होती. सहरसा आणि सुपौल येथील गुन्हेगारांना ही सुपारी देण्यात आली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षकाच्या हत्येसाठी रंजन यादव याला 50,000 रुपयांची सुपारी देण्यात आली. हिरा यादव या शिक्षकाच्या येण्या जाण्याची माहिती ठेवत होता. अटक करण्यात आलेल्या 7 आरोपींपैकी 3 सहरसा जिल्ह्यातील रहिवासी आहेत, तर सुपौल येथील तर 3 दरभंगा येथील आहेत. रंजन यादव उर्फ निरंजन यादव, सुबोध कुमार, प्रभाकर यादव, लालो यादव, हिरा यादव, रामचंद्र पासवान आणि शंभूकुमार चौधरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहेत. झाडाघाट गोबराही रंगेलीपूर येथून रंजन यादव, सुबोध कुमार आणि प्रभाकर यादव यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 2 देशी बनावटीची पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 28 जानेवारी रोजी रामाश्रय यादव हे बुलेट घेऊन शाळेत जात असताना त्यांना आरोपींनी अडवलं आणि त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर शिक्षकांनी मोठं आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत मगाशी सांगितल्याप्रमाणे सहरसा जिल्ह्यातून मुकेश यादवला पहिल्यांदा अटक केली आणि मुकेश यादवची चौकशी केल्यानंतर रंजन यादवला शिक्षकाच्या हत्येसाठी 50,000 रुपयांची सुपारी देण्यात आल्याचं पोलिसांना समजलं. रामाश्रय यादव आणि विकास यादव यांच्यात 2022 पासूनच वाद सुरू असल्याचं मुकेश यादव यांना आपल्या जबाबात सांगितले. याशिवाय पोलिसांना परस्पर वैमनस्यातून रामाश्रय यादव यांची हत्या करण्यात आली होती असं समजतंय. बहेरा येथील रहिवासी गंगा यादव, लालो यादव आणि हिरा यादव या तिघांनी या शिक्षकाच्या हत्येची सुपारी स्वीकारली होती. गावात वर्चस्व प्रस्थापित करण्यावरून गंगा यादव यांचा रामाश्रय यांच्याशी देखील वाद झाला होता. त्यांच्यात बराच काळ वैर होतं, त्यामुळे यांच्या हत्येसाठी हे पण एक कारण मानलं जात आहे. पण आता मुख्याध्यापक आणि मास्तरांनी जर असं कांड केलं असेल तर पोरं त्यांच्याकडून काय शिकणार असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल. मला पण पडलाय, पण आता त्याचं उत्तर येणारा काळच देईल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.